भाजपच्या लेटर हेडचा गैरवापर करणाऱ्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. पालघरच्या उमेदवाराची घोषणा करणारं बनावट letter head हे व्हायरल झालं होतं आणि बनावट letter head व्हायरल करणाऱ्याच्या विरोधामध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे. भाजपचे विधी प्रमुख अखिलेश चौबे यांनी मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल केला आहे. याविषयी बोलूयात, ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओम, काय अधिकची माहिती आहे? आता गुन्हा तर दाखल झालेला आहे, नेमका कुणी हा सगळा प्रकार केलाय याबद्दल काही कळू शकलेलं आहे का?
यामिनी, भारतीय जनता पक्षाच्या लेटर हेडवरती पालघर लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा करण्यात आल्याचं एक पत्र व्हायरल झालं होतं. मात्र हे पत्र बनावट असल्याचं काही कालामध्ये लक्षात आलं. त्यानंतर भाजपच्या लीगल सेलचे जे प्रमुख आहेत अखिलेश चौबे यांनी आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, त्यावरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बरं,
पक्षाच्या अधिकृत लेटर हेडचा गैरवापर या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अद्याप कुठल्याही व्यक्तीवर कारवाई जरी करण्यात आली नसली तरी भाजपनंही एक अधिकृत तक्रार दिली, त्यामुळे या तक्रारीवर आता नेमकी काय कारवाई होते आणि अज्ञातांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर अटकेची कारवाई कधी होते हे पाहणं आता महत्वाचं असेल. यामिनी.
अगदी धन्यवाद ओम या सगळ्या माहितीसाठी.